नमस्कार मित्रांनो, मी तुमचो संकेत गावकर आणि तुमचा माझा व्हिडिओ स्वागत असा. तर मी आज इलय गावाकडे, तो पण आज सकाळीच इलय. तर तुमका दाखवतोय व्हिडिओमध्ये, मी दाखवतोय गावाकडे काय काय होता पावसाळ्यात. चला जना फणस धरले, तुमका दाखवतोय. हो बघ आमचो व्हिडिओ पार्टनर इलेलो हा. काय जाऊया रे?
चल खय पण.
हे बघ आमचे फणस बघा धरले होत. हे बघा. काय म्हणतो गौऱ्या, काय काय करीत का होत एवढे दिवस? हा.
काम करते रे.
काय काम?
काजू फॅक्टरी आहे आपली, काजू फॅक्टरीत काम करते.
हा, तुमका मागे नंबर दिलेलो काजूंचो, त्याच्यावर मागव काजी याची आहेत काजी ते. चल जाऊया आता, बघतोय काय गावात चालला आता, तुमका दाखवतोय व्हिडिओत. गौऱ्याचा घर आहे बघा. तर मित्रांनो, आमचे सगळे पोर गावात गेले ना की हय आमच्या सगळ्यांची मीटिंग होता. हय सगळे बसलेले असतात लाईनीत लावून पत्ते बित्ते खेळत. तुमका आमची आता बावडी दाखवतो. हो आमचो मळो पूर्ण. तुमका आमची आता बावडी दाखवतो. मित्रांनो, आता आमची बावडी बघा या. एक नंबर. पाणी सगळं आटलेला, आता परत भरला पाणी पावसाने. बघा मरल हा काय रे?
नाही.
मरल का आलो? इंजिन किती लागलेच बघा बावडेत. तर चला जाऊया, तिकडे ट्रॅक्टर लागलो हा. तुम्ही दाखवते ट्रॅक्टर कसे नांगरतात ते. चला मित्रांनो, आता ही ना ही रान काढतात, तुमका दाखवता येत हे जाऊन काय करतात ते. चला मित्रांनो, ही आता ना हे रान काढतात, हे बघा कसे कोपरे साफ करतात ते बघा गावचे लोक. जास्त काय गे रान?
काय?
जास्त रान हा?
नाही, जास्त नाही आहे, पण ती बुचडी घातलेली आहे ना, म्हणून त्या वाच वाच काढून टाकूया.
हा, हे बघ. हे बघ कशी काढतात ती रान बघा. असं गावाकडे असं रान काढूचं लागतं. चला जाऊया आता. तो बघ तिकडे एक भाव ना नांगरता तिकडे ना ट्रॅक्टरान, तुमका दाखवता येत हे जाऊन. चला ह्यो त्याचो भाव. चला जाऊया मित्रांनो. आता आमची ना कुर्ले धरूची जागा तुमका दाखवतोय. आणि हय आम्ही ना गणपती बुडवतोय. हा बघ गणपती बुडू, गणपती बुडू बनवलेला.
रात्री यावचा ना. काय रे?
हा रात्री यावचा, रात्री येऊया ना कुर्ल्यांका. तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये टाकूया कुर्ल्यांची व्हिडिओ.
जाऊया जाऊया.
पाणी असा, पाणी तरी असा थोडाफार. अकडे पाऊस पडत नाही. बाकीच्या सगळ्यांचे व्हिडिओ इले मासे चढणीचे माशांचे, आणि आमचा अजून व्हिडिओ काय पत्त्याच नाही अजून. काय मासे हत रे. हे बघा आम्ही गणपती बुडवता.
मासे इले.
हा.
इले आहेत बारीक मासे.
खवळे नाही होत.
उहुं.
आमचो व्हाळ. आज आम्ही येता लाव कुर्ले पकडू, बघूया किती गावतात ते, तुमका उद्या दाखवता.
येत रे.
तर तुमका आता मी माझी शाळा दाखवतोय. किती दिवसांनी, भरपूर महिन्यांनी इलय. बघूया आता कशी काय काय परिस्थिती हे करून ठेवले या शाळेत आता जाऊन. तर.
मित्रांनो, आता इलय मी कोपऱ्यात. एक भाऊ ट्रॅक्टर लावता तकडे, दाखवतोय कसे फिरवतो ट्रॅक्टर गरगरम. काय म्हणता सो, बरे आहात?
बराच ना.
बरं आहे, बरं आहे. मित्रांनो, पावसाळ्यात आता आमची ही कामं चालू असतात गावात. मित्रांनो, आता आमचा सगळा फिरान झालेला असा. आता मी इलय घराकडे. आता आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओ, ते पण खेकड्यांच्या कुर्ले पकडूच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.